माजलगाव धारूरच्या अवघड घाटात अरुंद रस्त्यामुळे कार 300 फूट दरीत कोसळली. नेमकं पुढं काय झालं? धारूर घाट म्हणजे अपघाताचे माहेरघरच म्हणायचे. रोज अपघात होऊन मृत्यूची संख्या वाढत आहे. अवघड घाटात 22 जून रविवार रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान घाटातील अरुंद रस्ता व संरक्षण भिंत निकामी झाल्याने धारूरकडून माजलगावकडे जाणाऱ्या कारचा ताबा सुटून कार दरीमध्ये 300 फूट खोल जाऊन कारमधील 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना धारूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी बीड येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहे. धारूर घाटामध्ये अपघाताची मालिका सुरूच आहे. घाटातील रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी अनेक दिवसापासून नागरिक, प्रवासी, लोकप्रतिनिधी प्रयत्न करत आहेत. घाटातील अरुंद रस्ता, संरक्षण भिंती निकामी झाल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. 22 जून रविवार रोजी सकाळी 9 वाजता धारूरकडून माजलगावकडे जाणारी हुंडाई कंपनीची MH 22 AW 2365 कारचा ताबा सुटून संरक्षण भिंत निकामी झाल्याने कार दरीमध्ये 300 फूट जाऊन कोसळली. या अपघातामध्ये भीमराव पायाळ वय 58 तर संदीप पायाळ वय 56 असे दोन सख्खे भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर धारूर येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी बीड येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले आहे. घाटातील समस्या दूर करण्यासाठी अनेक दिवसापासून प्रवासी नागरिक मागणी करीत असून मागील 2 दिवसापासून खालील घाटासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी निधी मंजूर केला आहे, पण हा निधी मी पाठपुरावा केल्यामुळे अशा पोस्ट लोकप्रतिनिधी करत आहेत. पण कित्येक दिवसापासून ह्या घाटातील समस्या प्रवासी नागरिक सहन करीत आहेत. ह्यात कित्येक जणांचा बळी गेला आहे, अपंगत्व आले आहे. जिम्मेदारी कोण घेणार आहे का, असा प्रश्न प्रवासी नागरिक उपस्थित करीत आहेत.